स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरींचा सण हा तीन दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी घरामध्ये घेण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, गौरीपूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त काय आहे, त्याचप्रमाणे ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करत असतो आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरींचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी म्हणून आपण ग ज्येष्ठा गौरींचे पूजन हे करत असतो. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केलं जातं. गौरी या ठरवलेल्या दिवशी येतात आणि ठरवलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची तीन दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरींचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवारी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरींचे आगमन आपल्या घरी होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतीचा रिवा रिवाजाप्रमाणे गौरी या बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरींचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरींचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती आणि भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्न विनाशक ganpatibappa यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचे आगमन होत असते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणावयाच्या आहेत त्यांनी या शुभमुहूर्तावरती गौरी या आणायच्या आहेत. गौरीचे आवाहन मुहूर्त एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता ते संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. त्याचप्रमाणे गौरी पूजनाचा मुहूर्त हा एक सप्टेंबर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. नैवेद्य हा आपण अकरा नंतर दाखवू शकतो. गौरी विसर्जन मुहूर्त दोन सप्टेंबर सकाळपासूनच रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहेत. तर बघा, आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिलेले आहेत तीन दिवसांचे. आता आपल्या पहिल्या दिवशी गौरी आवाहन कशा पद्धतीने केलं जातं तर बघा, रविवारी म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी या घरामध्ये आणू शकता.
तर बघा, वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधीही करून ठेवू शकता. फक्त गौरी आपल्याला सांगितलेल्या मुहूर्तावरती आत घेतल्या घ्यायच्या आहेत. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींचीही स्थापना केली जाते. काही ठिकाणी गौरी या उभ्या केल्या जातात, तर काही ठिकाणी या गौरी बसवलेल्या असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे ती पद्धत चालू आपण ठेवायची आहे. त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात, तर अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांचे उतरण रचून त्यावरती गौरींचा मातीचा मुखवटा बसवलेला असतो. काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यांवरती मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धती वेगवेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असू शकते. तुमच्याकडे जशी परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्ही गौर तर बघा, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही गौरींचे पूजन करा. तर आता बघा, आमच्याकडे कशा पद्धतीने गौरी पूजन करतात त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. घरात गौरी घेण्यापूर्वी आपण घराला घर संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचे आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे आणि त्यामध्ये लक्ष्मीचे पाऊल मात्र आपल्याला अवश्य काढायचे आहेत. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण छ लक्ष्मीचे आपल्याला छानशी पावलं काढायचे आहेत, कारण या दिवशी तुळशीचे पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतलेल्या जातात. आणि तुळशीपासूनच घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या गमेल्यामध्ये किंवा परातीमध्ये किंवा तुम्ही धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायचे गणपतीचे प्रतीक म्हणून. तसेच गौरीच्या डोक्यांवरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत, दोन गौरीचे आणि एक गणपतीचा. प्रत्येकी दोन विड्यांची पाने घेऊन त्यावरती विड्यांचं साहित्य ठेवायचे आहे. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावरती तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा आपल्याला छानशी अशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी सगळं साहित्य असायला पाहिजे. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा घरा पा परात असेल तर ती बाहेर आपल्याला पाटावरती नेऊन ठेवायची आहे. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना आपण बोलवायचे आहे.
आणि कोणी पाच स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रियांनी आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळद, कुंकू, अक्षता, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूपदीप ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला आपण हळद हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू आपल्याला लावायचे आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली जागा पण स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन जर केलं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. सांगितल्याप्र तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्याला गौरींचे विसर्जन करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरीसुद्धा चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी उम ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवासन स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं असतं. हातात गौरी घेतलेल्या बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुवावे आणि त्यावरती कुंकवाचे स्वस्तिक काढावे. आत येताना त्या महिलेला माप ओल ओलांडायला सांगायचे आहे. गौरी घरात घेत असताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेली आहे त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप ओलांडून आतमध्ये यायचं असतं. काही ठिकाणी एकच ठेवतात, काही ठिकाणी आतमध्ये देखील माप अनेक ठेवली जात असतात. तर ती सगळी मापे ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एकच प्रकारचा संवाद करायचा असतो. तर बघा, गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली आल्या. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळ असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली आल्या, सुख समृद्धी शांती गुरु गुराढोरांच्या पावली आल्या. गौरी आल्या कशाच्या पावली आल्या, सोन्या चांदीच्या पावली आल्या. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली आल्या. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्हायचं असेल, यश हवं असेल, एखाद्याला मूलबाळ हवं असेल तर ती पण इच्छा आपण यावेळी बोलून दाखवली जाते. असे गाणे म्हणत गौराईचं माहेरवाशिनी स्वागत केलं जात असतं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल ती जी काही आपली इच्छा असेल तर ती आपल्याला बोलून दाखवायची आहे. कारण त्या गौरी घरात येत असताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन घरामध्ये येत असतात.
गौरी घरात घेतल्यावर आणि त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध त्यांची जागा इत्यादी सर्व गोष्टी या दाखवल्या जात असतात. अशा ठिकाणी गोष्टी घरभर फिरवून दाखवाव्यात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळवून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करावी. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरागौरींची आरती केली जाते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर आपल्याला गौरीची आरती करायची आहे आणि आपल्याला मनोभावे गौरींना नमस्कार करायचा आहे. तर आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सव सवडीनुसार गौरी उभ्या का करायच्या असतील तर उभ्या तुम्ही सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपती तिच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करू शकता. शक्यतो माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना केली जाते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीलाही सजवले जात असते. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल तर ते तुम्ही वापरून तुम्ही छान अशी सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा तुम्ही गौरीसमोर मांडली जात असतात. तर बघा, अनेक प्रकारचे देखावेसुद्धा केले जातात, फुलांची आराससुद्धा केली जाते. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी ही बनवली जाते. जर ती नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाज्या बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. या प्रथेला गौरी आवाहन करणे असे म्हणतात. आमच्याकडे हा नैवेद्य गौरीला दाखवलेला तो गौरीला दाखवून थोड्या वेळाने आपण सुद्धा खाल्ला तरी पण चालतो. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात छोट्याशा कबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे मग महानैवेद्य महानैवेद्य ठेवला तर मग तुम्ही पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर मग तो पण नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक जण पंचपक्वान्न करतात, सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असं पण बन पदार्थ बनवले जातात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल ना तो पण आपण गौरीपुढे ठेवू शकतो. जसे की बेसनाचे लाडू असतील, बुंदीचे लाडू असतील, शंकरपाळ्या, चकली, करंज्या, अनारसे, जे काही आपण पदार्थ बनवलेले असतील तर ते आपण गौरीसमोर ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहे तर तो शक्यतो केळीच्या पानांवरती ठेवायचा. त्याच्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रामध्ये सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जात असतात. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशीच म्हणजेच मूळ नक्षत्रावरती आपल्याला गौरींचे विसर्जन केले करायचे आहे. तर त्या दिवशी पण आपल्याला नेहमीप्रमाणे गौरींची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे. आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधल्या जातात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाची पाने, फळं, तुळशीपत्र, काशीफळाचे फूल, जास्वंदीचे फूल, हळकुंड, खारी खोबरं, हळदी कुंकू असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधल्या जातात आणि मग गौरींची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर आणि कानोल्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की तुम्ही गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खरा नारळाने पण ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते.
दोऱ्या घेण्यासाठी किंवा आपल्या हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांचे चुरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्यांचे तुकडे असतात तर त्यांनी सुद्धा ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरली जाते. त्याच्या ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्हीही करू शकता. त्याच्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरींची पूजा केली जाते. आरती करून आपल्याकडून काही चुकल्या जर काही चुका झाल्या असतील तर त्यांना क्षमा प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप हा घेतला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या महालक्ष्मी महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरती एक प्रकारची उदासीनता आपल्याला दिसून येते. तर बघा, गौरींचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. यांत यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाचाय. हा मंत्र म्हणून आपल्याला गौरींचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरींचा सण चालतो. तर जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.